बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेले हल्ले व इस्कॉनचे धार्मिक नेते चिन्मय कृष्णदास यांनी बांगलादेशातील हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी केलेल्या आवाहनामुळे बांगलादेशाने त्यांना देशद्रोहाच्या गुन्ह्यात अटक केली आहे. न्यायालयातून सुद्धा त्यांना जामीन मिळाला नसून त्यांच्यासाठी केस लढणाऱ्या वकिलावरही जीवघेणे हल्ला करण्यात आला आहे. यामुळे तेथील परिस्थिती खूप बिकट असून बांगलादेशाच्या सरकारने चिन्मय कृष्णदास यांना सध्या कोठे ठेवले आहे व ते कोणत्या परिस्थितीत आहेत याचीही माहिती सरकार देत नाही. आरक्षणाच्या नावाखाली बांगलादेशात सुरू झालेल्या हिंसाचारामध्ये थेट हिंदू, दलित, जैन, शीख आदी धर्मावर हल्ले होत असून महिलांचे अपहरण, बलात्कार, कत्तली केल्या जात आहेत, मंदिरे उद्ध्वस्त होत आहेत. पूर्णपणे षडयंत्र करून इस्लामिक राष्ट्र बनवण्याची तयारी आहे. तेथील हिंदू समाज भयभीत झाला असून त्यांना वाचवण्यासाठी व बांगलादेशावर दबाव आणावे यासाठी मानवी साखळी आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात उदगीर तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, हिंदुत्ववादी संघटना, सामाजिक संघटना, मठ मंदिरातील पुजारी, संत महंत, ट्रस्टी, लाभशापराचे संस्थाचालक लासुळे, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी छत्रपती शाहू महाराज चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मानवी साखळी आंदोलनात विविध घोषणा देत राज्य व केंद्र सरकारचे हात बळकट करून बांगलादेशातील हिंदूंना न्याय देण्यासाठी व चिन्मय कृष्णदास यांना जेलमधून बाहेर काढून त्यांना सुरक्षा देण्यास भाग पाडावे यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तहसील यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पूर्णवेळ कार्यकर्ते व शालेय नैतिक मूल्य देवगिरी प्रांत प्रमुख संतोष कुलकर्णी, साखळी आंदोलनाचे प्रमुख विश्व हिंदू परिषदेचे शहर अध्यक्ष महादेव मुळे, मंत्री श्रीपाद करंजीकर, सहमंत्री आनंद महामुनी, उद्धव महाराज, परमानंद निलंगे, सतीश पाटील, प्रशांत ममदापुरे, अभिजित पाटील, बाळासाहेब बिरादार, रोहित बोईनवाड, एफ के कोळी, रमेश सदानंदे बुर्ले, आनंद सिद्धू अभंगे, रामेश्वर चांडेश्वरे हे प्रमुख होते. तर प्रमुख उपस्थिती साईनाथ चिमेगावे, शंकरलिंग मठाचे मठाधीश सुखदेव महाराज, विश्वकल्याण यतींद्र आश्रम, विश्वसेवा विश्वकल्याण आश्रम, बालाजी महाराज जपनाळ, पतंजलीचे अंकनगिरे, भाजपा माजी नगराध्यक्ष बसवराज बागबंदे, उपाध्यक्ष सुधीर भोसले, शहराध्यक्ष मनोज कुदाले, तालुकाध्यक्ष शिवशंकर भुक्ते, माजी जीप अध्यक्ष राहुल खेलगुडे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अमोल निडवदे, वसंत शिरसे, जिल्हाध्यक्षा उत्तराताई कलबुर्गे, तालुकाध्यक्षा उषा महे, विधानसभा प्रमुख तथा ग्राप सोमतीपूर सदस्या शिवकर्णा अंधारे, बबिता पांढरे, अरुणा चिमेगावे, मनसे लातूर जिल्हाध्यक्ष संजय राठोड, मनोहर भंडे, सचिन साबळे, बंडेप्पा स्वामी, विश्वनाथ गायकवाड, आनंद बुंदे, ॲडव्होकेट दत्ताजी पाटील, सावंत पस्तापुरे, रामेश्वर पवार, पंडित सूर्यवंशी, कल्लप्पा स्वामी, पप्पू गायकवाड, डॉक्टर चंद्रकांत कोठारे, मोतीलाल डोईजोडे, अलमटे मामा, राम जाधव आदी हजारोच्या संख्येने हिंदू प्रेमी उपस्थित होते. या आंदोलनासाठी पोलीस प्रशासनाने वाहतूक व्यवस्था सुरळीत पार पाडली व आंदोलनातील हिंदू प्रेमींनी योग्य ते सहकार्य केल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
जय श्रीराम. आज दहा डिसेंबर, सगळीकडे महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला एकाच दिवशी बांगलादेशामध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये हे आंदोलन आम्ही छेडलेलं आहे. छोट्याही गोष्टीचा जर एखाद्यावर अन्याय झाला तर मानव अधिकार त्याच्यावरती तुटून पडतं. पण आज बांगलादेशामध्ये दलितांवरती, महिलांवरती, पुरुष, लहान मुलांवरती, हिंदू सगळ्या पुरुषांवरती आणि जेवढे धार्मिक स्थळ आहेत, मंदिर आहेत, ते मंदिरं तोडण्याचं काम इस्कॉनच्या महाराजांना फक्त भगवा ध्वज आणि त्या देशाचा ध्वज हातामध्ये घेऊन रॅली काढली म्हणून देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल केला. स्वतःचे हक्क मागत असताना, स्वतःच्या हक्काची जाणीव करून घेत असताना, स्वतःचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याकरता काम करत असताना जर बांगलादेशामधले लोक अत्याचार करत असतील तर त्या अत्याचाराचा जाहीर निषेध भारतातले सर्व आम्ही हिंदू म्हणून त्यांना समर्थन करण्याकरता करतो आहोत आणि निवेदन देतो आहोत की तिथला अत्याचार त्वरित थांबला पाहिजे आणि त्या इस्कॉनच्या महाराजांची, कृष्णदास महाराजांची सुटका झाली पाहिजे. याच्याकरताचं निषेध आंदोलन आम्ही या ठिकाणी साखळी आंदोलन केलं आहे आणि म्हणून आपलं सरकार त्यामध्ये काम करत आहे. पण प्रधानमंत्र्यांना आणखीन आम्ही सगळेजण मिळून विनंती करतो की लवकरात लवकर याच्यावरती ऍक्शन घेतली पाहिजे आणि तिथल्या सगळ्या हिंदूंना स्वतःचं स्वातंत्र्य अबाधित ठेवता येईल एवढा मनोविश्वास आणि मनोधैर्य देण्याकरता आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं टाकलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे. याकरता हे आमचं आंदोलन आहे.
धर्म की हर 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 हर. तुम्ही आम्ही सकल हिंदू.
जात पात की करो विदाई, जात पात की करो विदाई, जात पात की करो विदाई. हम सब भारतीय, हम सब भारतीय, हम सब भारतीय. भारत माता की एक एक रहेंगे, एक रहेंगे, एक रहेंगे। हम सब भारतीय, हम सब भारतीय. भारत माता की वंदे वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम. हर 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 हर. वंदे वंदे. हिंदू धर्म की जय. श्रीराम. हिंदू धर्म की. हम सब हिंदू भाई भाई, हम सब हिंदू भाई भाई.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
महिलांना थोडं बाजूला, थोडं समोर सारखा महिला जरा असं येऊ टाईप थांबा. मागे या हो, माग माग मागवा मागवा. ए, थांबा थांबा. थोडं मागे सगळ्याच येते. आता असं थांबलं आम्ही मागं हे सगळं मागे सारखं माग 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 या हो, मागे सारखा. अरे मागे सारखा हो.
थोडं.
भगवान बुद्ध महावीरांचा, भगवान बुद्ध महावीरांचा.
आपण काय करू, थोडं मागं जाऊ, सरका मागं, सरका मागं, सरका मागं.
काय एवढं बी नाही ना.
खरा करू तुम्हारे लिए.